सैनिक टाकळी,टाकळीवाडी, आकिवाट, राजापुर येथील युवकांनी 31 डिसेंबर बाजूला सारत घेतलं विठुरायाचं दर्शन. शिरोळ तालुक्यातील युवकांनी नवीन तरुण पिढीसाठी एक प्रेरणादायी कल्पना राबवली आहे. 31 डिसेंबर नवीन वर्षाची सुरुवात विठुरायाच्या दर्शनाने घेतली. रात्रीच हे सर्वजण टू व्हीलरनं पंढरपूरला गेले व नवीन वर्षाची सुरुवात विठुराया चरणी मस्तक ठेवून साजरी केली. या युवकांनी व्यसनापासून दूर राहून भक्तीच्या मार्गाने आपलं नवीन वर्ष स्वागत केलं. 31 डिसेंबरला होणाऱ्या खर्चाची रक्कम गरिबांना दानधर्म केली. तरुण वर्गांना व्यसनापासून दूर राहून भक्तीच्या मार्गी लावण्याचा ध्यास या तरुणांनी घेतला. प्रत्येक 31 डिसेंबरला हे तरुण पंढरपूर येथे इथून पुढे प्रत्येक वर्षी दर्शन घेणार आहेत. या तरुणांनी बोलताना मनोगतात सांगितलं की आम्हाला येथे येऊन खूप छान वाटलं. विठुरायाचं दर्शन लाभलंय. विठुरायांनी तसेच सर्वांना सुखी व आनंदी ठेव अशी मनोकामना या युवकांनी विठुरायाचरणी मागितली आहे. यावेळी सैनिक टाकळीचे संजय चव्हाण, टाकळीवाडीचे अमोल कुंभार, महेश वनकुंद्रे, अकिवाटचे आशुतोष पवार, राजापूरचे संतोष ढवळी पंढरपूरमध्ये उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा.